भजनामध्ये जो आनंद आहे ना तो कीर्तन करण्यात नाही. विठ्ठल विठ्ठल. आपल्याला बळीची कथा माहित आहे. ज्यावेळी बळी त्याच्या आईच्या पोटामध्ये होता त्यावेळी बळीचे वडील विरोचन राजा काळाच्या पडद्याआड गेला. त्यावेळी सती जाण्याची चाल होती. बळीच्या आईनं विचार केला, मी जर सती गेले तर माझ्या पोटामध्ये वाढणाऱ्या मुलाला मरावा लागेल आणि मी जर सती नाही गेले तर लोक मला त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. बळीच्या आईनं ठरवलं, लोकांना त्रास दिला तरी चालेल पण मी सती जाणार नाही. पुढे देवानं त्रिपाद भूमी मागून घेतली आणि बळीला पाताळात घातलं. हे ज्यावेळी बळीच्या आईला कळालं त्यावेळी बळीची आई देवाच्या मागे धावायला लागली. देव दोघांना घाबरतो, एक भक्ताला आणि दुसरा भक्ताच्या आईला. देव भ्याड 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 देव भ्याड. देव भ्याड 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 देव भ्याड. राख बळीचे कवाड, राख बळीचे कवाड, राख बळीचे कवाड, राख बळीचे कवाड. देव भ्याड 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 देव भ्याड. जमलं का नाही महाराज? असं पाहिजे तेव्हा आनंद मिळतो. मलाही काय येते उगाच तुम्ही ये म्हणून, नाही तर मलाही काय येते. विढल विढल.
देव पुढे धावतात आणि बळीची आई मागे धावते. बळीची आई देवाला म्हणते, थांब देवा. देव थांबले आणि बळीची आई आपलं कर्तृत्व सांगायला लागली. भली हुई सती न गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया प्रभु पसारे हात. बरं झालं देवा मी सती गेले नाही देवा. देवा मी असा कर्तृत्ववान मुलगा जन्माला घातला देवा, तुझ्यासारख्या देवानं माझ्या मुलाकडे भीक मागावी देवा, असा कर्तृत्ववान मुलगा मी जन्माला घातला. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तीही लोकी झेंडा. मग मुलांवरती कशी संस्काराची गरज आहे हे या उदाहरणामध्ये येतंय. विठाला विठाला. मग आपण घरून येताना एक वस्तू घेऊन आलोय, माहिती आहे का तुम्हाला? आपण घरून येताना एक गोष्ट घेऊन आलोय आपल्या सोबत. काय म्हणले बुंदी? मग घरून येताना आपण आपल्या बरोबर आपलं कर्म घेऊन आलोय आणि आता इथून जाताना आपल्याला धर्म घेऊन जायचा आहे. कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. आहे का नाही कर्म आपल्या बरोबर? आपलं का तुमचं कर्म माझ्याकडे आहे? नाही ना? ते तेवढं तरी बरं लक्षात येईल. मला वाटलं भूक लागली का काय. विठाला विठाला.
हरे विठ्ठला.
आणि म्हणून बाबांनो, वृक्ष कबव फलन खाय, नधीन संचणीर, परमार्थ काय ही कारण, साधू ना धरे शरीर. झाड कधी आपलं फळ खात नाही का खात? झाड कधी आपलं फळ खात नाही, नदी कधी आपलं पाणी पित नाही. ज्याप्रमाणे झाडानं फळ जगाला दिलं, नदीनं पाणी जगाला दिलं, तसं या मृत्यू लोकामध्ये जे संत आले, येणं हे कारण आहे आणि म्हणून पुण्यस्मरण आहे आणि म्हणून हे धार्मिक कार्यक्रम आहेत.